द्या बाबा अध्यक्ष महोदय एक पॉइंटेड प्रश्न विचारतो पुणे शहराची कोंडी सुटण्यासाठी हा पुणे शहर असेल उपनगर असेल या शहरच्या बाहेरून हा रिंग रोड जात असल्यामुळे पुणे शहराची आणि उपनगराची काही अंश या ठिकाणी वाहतूक कोंडी सुटणार आहे खरं तर माझ्या खडकवासला मतदारसंघामध्ये जे नऊ पॅकेज आहेत त्यामधला तीन आणि चार या पॅकेजमधून या ठिकाणी हा रोड जात आहे हा रिंग रोड जात असताना ज्यावेळेस आपण भूसंपादन करत असतो त्यावेळेस एखादा शेतकऱ्याची शेती तो पारंपरिक शेती करत असतो आणि वंशपरंपरे वंशानुसार त्याची शेती करत असताना त्या शेतकऱ्याच्या जर सातबाऱ्यामध्ये काही चूक झाली असेल तर असे सातबारे चुकीचे दुरुस्त करून आजपर्यंत त्यातला त्या ठिकाणी त्या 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 त्याचा मोबदला मिळाला नाही त्याचा मोबदला आपण लवकरात लवकर देण्यासाठी आपण प्रयत्न करावेत दुसरा माझा असा प्रश्न आहे की ज्यावेळेस हा रिंग रोड जात असताना माझा ज्या मतदारसंघामध्ये जे दोन तीन आणि चार जे चार जो टप्प्या आहेत त्यामधून खरंतर मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड झालेली सागचे झाडं मोठ्या प्रमाणात तोडल्यामुळे एक एक सागाचा जर आपण विचार केला तर दोन हजार ते अडीच हजार घनफुटाने साग विक्री केला जात असतो परंतु या ठिकाणी सर्रास मोठ्या प्रमाणामध्ये साग या ठिकाणी वृक्ष तोडल्या गेल्यामुळे या ठिकाणी कुठे का व्हायना त्याची नोंद त्या ठिकाणी झाली जात नाही मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड झालेली आहे त्या वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण काय करणार आहोत दुसरा एकच शेवटचा महोदय माझा दुसरा एकच शेवटचा एकच प्रश्न विचारतो आता या ठिकाणी रस्त्याचं काम चालू असताना मोठ्या प्रमाणामध्ये खडी वगैरे टाकले जात असतात असे लाखो खडी ब्रास टाकल्यामुळे त्याची रॉयल्टी आपण तपासता का चला मंत्री थोडक्यात अध्यक्ष महोदय सन्मानित सदस्य भीमराव तापकीर साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत माननीय राज्यमंत्री महोदया त्या ठिकाणी बैठक घेतील त्या बैठकीमध्ये तापकीर साहेब तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय त्या त्या बैठकीमध्ये आपण हे मुद्दे ठेवा त्या सर्व मुद्द्यांचं निराकरण त्या ठिकाणी केलं जाईल आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की भूसंपादन करीत असताना जिराईत बागायत फळबाग आहे किंवा तिथे झाडी कोणती आहे त्या झाडाचं व्हॅल्युएशन काय त्याप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाते आणि म्हणून कोणीही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची काळजी शासन